मंडळी, जसा लातूरमध्ये लातूर पॅटर्न चालतो, पुण्यात पवारांचा ब्रँड चालतो, अगदी तसंच नगर शहरात संग्राम भैया हे नाव चालतं असं नगरचे लोक सांगत असतात. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही मोजकी नावं अशी आहेत की ज्यांनी स्वतःच्या नावाद्वारे आणि कामाद्वारे स्वतःचे निष्ठावान कार्यकर्ते तयार केलेले आहेत. नगरमधले संग्राम जगताप हे त्यापैकीच एक नेते. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्यासमोर अभिषेक कळमकर यांचं आव्हान आहे. वैयक्तिक पातळीवर बोलायचं म्हटलं तर संग्राम जगताप यांच्यासाठी लढत सोपी आहे, पण तरीही नगर जिल्ह्याचं लक्ष या लढतीकडे लागून राहिलंय. तसं तर गेल्या दहा वर्षांपासून नगर शहर या मतदारसंघावर संग्राम जगताप यांचं एक हाती वर्चस्व आहे, तर दुसरीकडे त्यांच्या विरोधात उमेदवारी कोणाला द्यायची हे महाविकास आघाडीला शेवटपर्यंत लक्षात येत नव्हतं आणि तेच खरी जगताप यांनी मानसिकदृष्ट्या आघाडी घेतली असं तिथले स्थानिक पत्रकार सांगतात. नगरमधलं वातावरण नेमकं कोणत्या दिशेला फिरतंय, कोण कुणाची गेम करणार, कोण कुणाला जड जाणार, संग्राम जगताप तिथं का वरचढ आहेत, कोणते मुद्दे त्यांच्या फेवरमध्ये आहेत, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सुरुवातीला आपण अहिल्यानगर शहर असं आता नव्यानं ओळखला जाऊ लागलेल्या मतदारसंघाची राजकीय पार्श्वभूमी जाणून घेऊ. तर नगर शहर विधानसभा मतदारसंघात बऱ्याच काळापासून राष्ट्रवादी काँग्रेसचा दबदबा राहिलेला आहे. दिवंगत शिवसेनेचे नेते अनिल राठोड यांच्या सत्तेला सुरुंग लावत संग्राम जगताप यांनी त्यांच्या अडीच तपांची सत्ता काबीज केली आणि शिवसेनेचा बालेकिल्ला बघता बघता राष्ट्रवादीचा झाला. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत संग्राम जगताप हे एकोणपन्नास हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर मतांनी विजयी झाले होते. त्या निवडणुकीतही अनिल भैया राठोड यांचा तीन हजार तीनशे सतरा मतांनी पराभव झाला होता. पुढे गेल्या टर्मला म्हणजेच दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा नगर शहर मतदारसंघातून राष्ट्रवादीचे संग्राम जगताप एक्क्याऐंशी हजार दोनशे सतरा मतं मिळवून विजयी झाले होते. तेव्हा त्यांनी शिवसेनेचे अनिल भैया रामकिसन राठोड यांचा अकरा हजार एकशे एकोणचाळीस मतांनी पराभव केला होता. पण सध्या परिस्थिती वेगळी आहे, कारण आता राज्यात राष्ट्रवादीची दोन शकलं झाली आहेत, शिवसेनेचीही दोन शकलं झाली आहेत. पर्यायानं प्रत्येक मतदारसंघात शिवसेना आणि राष्ट्रवादीचे दोन दोन गट अस्तित्वात आले आहेत आणि विशेष म्हणजे ते राज्यातील महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये विभागले गेलेले आहेत. संग्राम जगताप स्वतः पक्षफुटीनंतर अजितदादांसोबत गेल्यानं नगर शहर मतदारसंघात घड्याळ विरुद्ध मशाल असणार की तुतारी असा प्रश्न निर्माण झाला होता. पण शरद पवार गटानं तिथली राष्ट्रवादीची ताकद ओळखून तो मतदारसंघ स्वतःकडे खेचून घेतला आणि तिथली लढत आपोआपच प्रतिष्ठेची केली. खरं तर अनिल राठोड यांच्यानंतर नगर शहरमध्ये शिवसेनेला खमकं नेतृत्व मिळालं नाही. त्यात भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी या पक्षांनी तिथं हातपाय पसरले आणि सध्या पक्षफुटीनंतर तिथं पाय खेचाखेची सुरू झाली. सध्या अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढवणाऱ्या संग्राम जगताप यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीतून शरद पवार गटाचे अभिषेक कळमकर मैदानात उतरले. कधी काळी या अभिषेक कळमकरांना अरुण काका जगताप यांनी महापौर पदाची संधी दिली होती असं सांगितलं जातं. दरम्यान अनिल राठोड यांना मानणारा मूळ मतदार ठाकरेंच्या पाठीशी राहील असं बोललं जात असताना मात्र ठाकरे गटाचे नगरसेवक आणि इतर पदाधिकारी जगताप यांच्या रॅलीत उघड उघड प्रचार करताना दिसत आहेत.
दरम्यान अभिषेक कळमकर यांच्यासाठी जितका जोर लावायला पाहिजे तितका जोर महाविकास आघाडी लावताना दिसत नाहीये. दरम्यान मागील महापालिकेची निवडणूक पराभवाच्या भीतीने न लढवणारे कळमकरही विधानसभा निवडणूक कशाच्या भरवशावर लढतायत अशी ही दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. त्याउलट सध्या जगताप यांचे प्रचार दौरे जोरात होत आहेत, शक्ती प्रदर्शनही मोठं आहे. दरम्यान सध्या पातळीवर तिथं संग्राम जगताप यांचंच पारडं जड आहे असं स्थानिक पत्रकार का म्हणतायत, त्याची काही कारणं तीन मुद्द्यांद्वारे जाणून घेऊ. पहिला मुद्दा आहे तो म्हणजे संग्राम जगताप यांनी घेतलेली प्रचारातील आघाडी. म्हणजे तिसऱ्या टर्मसाठी म्हणजेच हॅट्रिक साधण्यासाठी जगताप यांनी गेल्या दोन तीन वर्षांपासून जोरदार तयारी केलेली आहे. खरं तर शहरातील विकास कामांसाठी मोठा निधी केंद्र व राज्याकडून त्यांनी मतदारसंघात आणलाय असं त्यांचे समर्थक दावे करतायत. या उलट विरोधी उमेदवार कळमकर यांना ऐनवेळी उमेदवारी मिळाली, त्यामुळे त्यांना नियोजन करण्यास पुरेसा वेळ मिळाला नाही. असं असलं तरी जगताप विरोधकांना एकत्र करून मोड बांधण्याचा त्यांनी चांगला प्रयत्न केलेला दिसला. पण प्रत्यक्षात मात्र वेगळं चित्र आता मतदारसंघात दिसतंय. अनेक जण जगतापांच्या प्रचार सभांना गर्दी करताना दिसतायत. विशेष म्हणजे काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे, शिवसेनेचे भगवान फुलसौंदर, भाजपाचे वसंत लोढा यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतलेत. या सर्व गडबडीत कळमकर यांना उमेदवारी देण्यात जो बराच काळ वाया गेला त्यात संग्राम जगताप यांनी सर्व विरोधकांची मोड बांधण्यात यश मिळवलं आणि प्रचारात मोठी आघाडी घेतली. हा मुद्दा त्यांच्यासाठी या लढाईत स्ट्रॉंग कारण ठरेल असं बोललं जात आहे. दुसरा मुद्दा म्हणजे अनुभव. म्हणजे संग्राम जगतापांनी शिवसेनेचे नेते अनिल राठोड यांची पंचवीस वर्षांची सत्ता उलथवून लावत दोन हजार चौदा मध्ये विजय मिळवला, ते सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रात भाजप शिवसेना यांची हवा असताना. म्हणजे वातावरण कोणाच्याही बाजूने असलं तरी प्रचार कसा करायचा, कोणती माणसं हेरायची, कोणत्या बेरजा करायच्या, मतदारांना भावनिक साथ कशी घालायची, या सर्व गोष्टी जगताप यांनी कोळून पिलेल्या आहेत. शिवसेनेचा बालेकिल्ला त्यांनी एक हाती राष्ट्रवादीचा केला, यातच त्यांच्या नेतृत्वाची चुणूक दिसून येते. याआधीच त्यांना दोन वेळा शहराचं महापौरपद भूषवण्याची सुद्धा संधी मिळालेली आहे. एकूणच या मतदारसंघावर जगताप यांची पकड आहे, त्यामुळे त्यांच्या विरोधात असलेले कळमकर यांच्यासाठी हे जगतापांचं मोठं आव्हान असणार आहे. म्हणजे जगताप जेव्हा आमदार झाले होते तेव्हा शहराचं महापौरपद कळमकरांना देण्यात आलं होतं, ते सुद्धा अरुण काका जगताप यांच्या पुढाकारानं. पण नंतरच्या काळात कळमकरांचा प्रवास शिवसेना, ठाकरे गट, पवार गट असा राहिलेला आहे. त्यामुळे अनुभवाच्या मुद्द्यावरून सध्या जगताप तरी मतदारसंघात प्लस आहेत. आणि आता तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे संग्राम जगताप यांनी स्थानिक स्वराज्य संस्था महापालिकेवर मिळवलेलं वर्चस्व, त्याउपर नाराज विरोधी गटाला त्यांनी एका स्टेजवर आणण्याची साधलेली किमया.
म्हणजे गेल्या दहा वर्षात संग्राम जगताप यांनी फक्त नगर शहर मतदारसंघावर पकड कायम ठेवली नाही, तर महापालिकेवरही स्वतःचं वर्चस्व सिद्ध केलं. तसंच अनेक स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायतींवर आपला अंमल आणला, त्यामुळे त्यांची तिथं अफाट ताकद वाढलेली आहे. विशेष गोष्ट सांगायची म्हणजे त्यांनी अपक्षांचं बंड तर शमवलंच, पण महायुतीच्या धर्मानुसार भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व शिवसेना शिंदे गटातील सर्व नेत्यांना एकाच व्यासपीठावर आणून आपले हात बळकट केलेत असं स्थानिक पत्रकार सांगतायत. त्या सर्वांनी जगताप यांना एकत्रित समर्थन दर्शवले असं म्हटलं जात आहे. पण तुम्हाला काय वाटतंय? या तीन मुद्द्यांचा विचार केला तर संग्राम जगताप यांच्या विजयाची शक्यता वाढली आहे का? संग्राम जगताप त्यांचा गट राखण्यात पूर्ण यशस्वी होतील का? कोण होईल नगर शहर विधानसभा मतदारसंघाचा पुढील आमदार? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.